Welcome back to my channel. Good morning. सुरुवात झाली सकाळी सकाळच्या आपल्या किचनमधल्या कामाला. <laughs> आरवदादाच्या टिफिनची तयारी चालू होती, घाई गडबड पण चालू होती थोडीशी. पण काय झालं, आज म्हटलं जाऊ दे जरा थोडंसं निवांत उठू. म्हणजे रात्रीची थोडी भाजी वगैरे शिल्लक होती, सकाळी जरा थोडं कमी बनवायचा होता स्वयंपाक. आणि त्यात पण तुम्हाला माहिती आहे 2-3 दिवस एवढी आपली इसुर बनवण्याची आहे ना, एवढी दगदग झाली होती माझी की काही विचारूच नका. अक्षरशः काल तर मला असं दुखणं आल्यासारखं झालं होतं. <laughs> माझा चेहरा बघून तुम्हाला वाटत असेल बघा किती सुजल्यावानी दिसते की नाही, असं वाटत होतं अजून झोप होती बऱ्यापैकी डोळ्यात. पण काय थोडंसं निवांत उठूया म्हणता म्हणता खूपच लेट झालं मला आणि त्याच्यामुळे काय मग परत थोडीशी धावपळ चालू झाली. आणि हे मला सांगायचं होतं तुम्हाला की तुमच्या बाबतीत असं कधी होतं का, रात्रीची भाजी शिल्लक असते किंवा रात्रीचा स्वयंपाक शिल्लक असतो आणि आपण विचार करतो की जाऊ दे आता सकाळी मला थोडासा स्वयंपाक बनवायचा आहे, म्हणजे थोडासा आनंद पण असतो. म्हणजे काय होतं की रात्री आपण स्वयंपाक करतो, मग अचानक कोणतरी घरातलं बाहेर जेवण आलेलं असतं किंवा म्हणजे कुठंही जेवणाचं आमंत्रण असतं, काहीही होतं किंवा कोण जेवलेलं नसतं, मग शिल्लक राहतं आणि आपण म्हणतो की हा सकाळी आज जरा कमीच बनवायचा आहे स्वयंपाक, जेवायला थोडं समाधान असतं ना आपल्या. <laughs> पण आपल्या ही गोष्ट लक्षात येते का, थोडंसंच आपल्याला कधी कधी आपण म्हणतो ना की आज थोडीशीच भाजी बनवायची, हो की नाही. पण थोडी भाजी बनवायची झाली आणि जास्त जरी बनवायची झाली तर फोडणीही द्यावीच लागते की नाही. <laughs> बिना फोडणीची भाजी काय, म्हणजे राबवणूक आपली तेवढीच असते एकूण एक. आणि माझं तसंच झालं. पण काय होतं की भाजी शिल्लक आहे रात्रीची असं वाटलं आणि सकाळी स्वयंपाकाला लागले, सकाळी थोडासा जरी स्वयंपाक करायला असलो तर मला एवढा आळस येतो ना तेवढ्याचा, म्हणजे मला नको वाटतं करायला, ते कंटाळा येतो कमी स्वयंपाक असला की. <laughs> म्हणजे जास्त बनवायची सवय झालेली असते ना, थोड्यासाठी राबवणूक करू वाटत नाही असं होतं. आणि मग सांगा तुमच्या बाबतीत असं कधी घडतं का, थोडासा स्वयंपाक असतो आणि आपल्या जीवावर येतं करायला, असं तुम्हाला कधी होतं का तेही सांगा. आणि रात्रीचं शिल्लक असतं म्हणून सकाळी थोडा स्वयंपाक बनवायचं समाधान असतं कुठं, तर तेवढ्यात पण आपण खुश असतो. <laughs> बरं असं होतं अर्धवट चूक नको वाटतं, असं वाटतं थोडंसं बनवायचं आहे ना तेवढंही नको बनवायला, आज काहीच नसायला पाहिजे स्वयंपाक बनवायला असं होतं. <laughs> आणि इथं बघा ते परवासारखी परत एकदा माझ्या हातून चूक झाली. मामा जेवायला बसलेत पाठीमागं आणि माझी गडबड चालू होती. तुम्हाला म्हटलं तसं मी उशीरनं उठले होते आणि पटपट मग काय कणिक पातेल्यात काढून ठेवली, मळलेली होती अगोदरच, आणि भाकरीला लागले डायरेक्ट. आणि आज खूप दिवसानंतर मकाची भाकरी केली, जेव्हा लास्ट टाईम तुम्ही व्हिडिओमध्ये बघितली होती तेव्हाच केलेली, त्याच्यावरती आज केली. आणि हे बघा भाकरी खूप गरम होती, म्हटलं पटकन मामांना म्हणजे व्यवस्थित खाता यायची नाही म्हणून पूर्ण अशी फुगलेली होती ना, त्याचे असे दोन पार्ट वेगळे वेगळे केले आणि मामांना दिली.
भाकरीत मीठ राहिलं वाटतं टाकायचं. भाकरी मीठ टाकायचं राहिलं वाटतं बहुतेक.
हा. राहिलं.
त्यानं तसं लागणार हा, आले म्हणून गडबड केलं.
वरनं कापड वापरून झालं. हा. पाण्याच्या वरच्या बाजूला चिटकून.
आणि इथं बघा, तुम्हाला समजलं का नाही व्हिडिओमध्ये काय माहिती, तरी परत एकदा सांगते. आज पण तसंच झालं की घाई गडबड होती आणि मामा जेवायला येऊन बसले आणि अजून माझी भाकरी झाली नव्हती म्हणून मी भाकरीला लागले. आणि मी विसरूनच गेले की मी मकाची भाकरी बनवते. मला असं वाटलं की आता 8-10 दिवस झाले मी ज्वारीचीच भाकरी बनवते, त्याच्यामुळे मला असं वाटलं मी ज्वारीची बनवायला लागले म्हणून मी नमकच टाकलं नाही भाकरीमध्ये. आणि पहिली भाकरी भाजली, दुसरी भाजणार आता, तेवढ्यात माझ्या लक्षात आलं की बाबा अरेच्चा मी नमकच घातलं नाही म्हणून. <laughs> काय करणार, त्या दिवशीसारखं सेम झालं बघा. असं झालं होतं की काय माझं लक्ष नसल्यासारखं झालं होतं. आणि मामांना म्हटलं, आता म्हटलं मामा चुकून म्हटलं भाकरीत नमक घालायचं विसरले, तर म्हटलं आता तुम्ही कुस्करून खावा, भाजीत थोडंसं नमक घ्या म्हटलं, तोपर्यंत दुसरी तुम्हाला भाजून देते. आणि परत दिली नंतर दुसरी नमक टाकून मग व्यवस्थित भाजून दिली. पण ते काय काय म्हणतात तसं लक्षच नव्हतं माझं म्हटल्यासारखं झालं. आणि थोडंसं अंगात असं नाही का थोडासा थकवा वगैरे होता आणि ठीक पण वाटत नव्हतं, झोप पण होती आणि पण मलाच ते परत कसं तरी वाटायला लागलं. दिली परत नंतर त्यांना भाजून, हे काय हे बघा दिली त्यांनी परत खाल्ली. पण असं वाटतं नाही का कधी तर एखाद दिवशी झालं तर ठीक आहे. आता बघा ना मागच्या आठवड्याखालीच पहिल्यांदा झालं होतं माझ्या हातून भाकरीला नमक विसरलं होतं आणि आज ही दुसऱ्यांदा <laughs> एवढ्या वर्षात बरं का. <laughs> पण काय आता ऑप्शन नाही, त्याला झालेलं झालं. मामा म्हणले ठीक आहे असू दे म्हटले, त्यांनी घेतलं ॲडजस्ट केलं, पण ते मलाच कसं तरी वाटत होतं. हां, आणि काय झाली मग आता चपाती बनवून लागली आता भाकरीला, ही सॉरी भाकरी बनवून झाली आणि लागली चपाती बनवायला. हे बघा असा वेंदळेपणा झाला की <laughs> मलाच कळत नाही काय व्हायला लागलंय ते. <laughs> बोलते एक करते एक. <laughs> तर काय नाही, चपातीचं पण काय झालं की आरव दादाला टिफिन बनवायचा म्हणून कणिक अगोदरच मळून घेतली होती, त्याच्यापुरती 2 चपाती भाजी बनवली, दिली त्याला टिफिन वगैरे पॅक करून, तो गेला. आणि मग आता परत चपाती लाटायची, पण मामा येतील म्हणून म्हटलं आधी भाकरी बनवून घ्यावी, आणि तसंच झालं, मामा आलेच तोपर्यंत. आणि आता भाकरी बनवून परत चपातीला लागले तर कणिक अशी झाली होती की पेढासुद्धा घट्ट असेल एवढी पातळ कणिक झाली होती, असे नकाशे झाल्यासारखे होत होते. पण काय आता लाटली तशीच. <laughs> पण चपात्या खूप छान झाल्या होत्या, एकदम सॉफ्ट होतात ना पातळ कणकीच्या, त्याच्यामुळे. तर चला झाला आता इथं माझा स्वयंपाक, भांडी घेते घासून आता.
मी म्हणलं वाकून उभारला कळते का नाही म्हणलं, हाता पाणी होतो म्हणून म्हणलं. काय पडले पाणी.
मग काय एवढे यातनं जाते.
आ? रडायला रडते कशाला? मम्मी वाकून फुलं ठेवत होते, मी घेतलं कप मांडत होती, माझा हात वल्ला होता, मी असं धरलं, पाणी पडलं पाठीवर त्यांच्या. मी मुद्दामून पाडलं, बघ असं बघते तर मागून.
मला तू बळवून टाकले, बळवून टाकले बघ.
हा?
आणि इकडं हॉलमध्ये काय आमचे कारभारी होते, <laughs> विचारत होते काय झालं. त्यांना असं वाटलं की हसण्याचा आवाज आला की रडलेला आवाज आला तेच कळलं नाही. त्यांना वाटलं काय झालं की काय आम्ही रडायला लागले असं मला विचारत होते. पण काय नाही, आपलं असं सकाळी सकाळी आत्तींची मज्जा करत होती जरा. <laughs> मला कामात लक्ष लागणं झालं होतं ना, बोर झाल्यासारखं झालं होतं जरा. आपली चालू होती चेष्टा मस्करी दोघींची. तर काय नाही, घ्यायला लागले आवरून आता भांडी धुवून. आत्ती इथं बसलं, त्यांच्यासोबत गप्पा चालू होत्या. आज विचार करत होतो जरा आपलं डोक्यावरचं छत जरा रंगवून घ्यावं म्हणून. <laughs> मेहंदी लावायची विचार करत होतो दोघीजण. 2-3 दिवस झालं म्हणत होतो, म्हटलं आता जाऊ दे येसूर वगैरे मेन महत्त्वाची तर कामं झाली आपली, तर म्हटलं मेहंदी लावावी जरा थोडंसं. आणि मग त्याचंच नियोजन चालू होतं, अगोदर कपडे धुवायचे का मेहंदी लावायची, कसं करायचं काय करायचं असं आमच्या दोघींचं चालू होतं. गप्पा मारत मारत काय माझी झाली भांडी सगळी धुवून मग. आणि मग आत्ती म्हणत होता चहा ठेवायचा काय, दूध नव्हतं ना, गवळी यायची वाट बघत होतो आम्ही. म्हटलं चला चहाला आत्ती आमच्या अमृत म्हणतात माहिती आहे का, <laughs> अमृत ठेवायचं का असं विचारत होता मला. <laughs> तर मी गवळ्याची वाट बघत होते. तर वाट बघत बघत म्हटलं चला चपातीची भाकरीची वाफ काढून घेतली आणि झाकून ठेवली पटकन. आणि नवीन इसराची भाजी केली होती, तर आज बटाट्याची भाजी केली होती सुक्के टिफिनला, तर तेही दाखवते तुमच्यासोबत बघा. हे बघा इथं बघू शकताय, आरोदाच्या टिफिनची भाजी होती. बघा ना, बघूनच किती तोंडाला पाणी सुटतं, एवढी मस्त पण बनली ना. ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगू का, हळद नाही, धनिया पावडर नाही, काहीसुद्धा मी घातलं नाही आहे. फक्त आपलं घर कालचं जो नवीन इसुर केला होता ना ते टाकून मी इथं भाजी बनवली बघा. <laughs> दुसऱ्या भाज्या पण बनवल्या, आता 2-3 दिवस झालं केल्यापासून खायला लागलो इसुर, पण मला व्हिडिओमध्ये दाखवायला झालंच नाही. मग आत्ता म्हटलं चला बटाट्याची भाजी होतीच तर ती दाखवूया तुम्हाला. बाकीचे सगळे काढून भाजी इकडं ह्यांच्या दोघांचे जेवण झाल्यामुळे अर्धे संपलासुद्धा. <laughs> तर घेते आता काढून आवरून घेते. हे बघा आत्तींची तयारी चालू झाली चहा ठेवायची, दुसरा चहा बरं का. <laughs> सकाळी काही गडबड असते, मग कधी कधी घेतला घेतो, नाहीतर नाही, मग अर्धा अर्धा चहा घेतो. आणि स्वयंपाक झाला की परत एकदा घ्यायचा चहा आणि मग कपडे धुवून यायचे आणि मग परत जेवायचं, असं आमचं रुटीन असतं रोजचं. <laughs> तर चला भात वगैरे काढून घेतला, आवरून घेते आता, कट्टा वगैरे पुसून घेते आणि मग काय लावून घेतो मेहंदी. अजून माझी मेहंदी भिजू घालायची. <laughs> आत्तींची काय आपलं असते, लगेच दोन्ही मिक्स केलं, गार्नियरची लगेच लावून टकाटक असते, 5-10 मिनटात होऊन जातं. माझं कसं नुपूरची मेहंदी असते, भिजत घाला, ते भिजवा, परत तिथून अर्धा पाऊण तास ठेवा, मग टाईम लागतो ना. आणि म्हटलं काय आता आरोचे पण 1-2 पेपर राहिलेत, तर मग विचार करत होते की पेपर त्याचे झाले तर 1-2 दिवसासाठी सांगोलला जाऊन यावं म्हणून, पण आता कसं नियोजन होते काय माहिती. <laughs> त्याचं एक्झाम झाली की लगेच रिझल्ट असेल, रिझल्ट झालं की लगेच ॲडमिशन रिन्यू करायचं आहे, आत्ताच ॲडमिशन घ्यायचं आहे, कारण 1 तारखेपासून लगेच त्यांचे स्कूल चालू होत आहेत परत ना. त्याच्यामुळे आता कसा आणि काय टाईम भेटणार आहे, कसं मॅनेज होणार आहे माहिती नाही. <laughs> बघू, जायचं झालं गेले तरी काही व्लॉग तुम्हाला पाहायला भेटतेच, त्या व्लॉगमधून असं बी समजतंच तुम्हाला सगळं. <laughs> आणि इथं परत माझा वेंदळेपणा झाला बघा. पातेल्यात पाणी घेतलं, मला मेहंदी भिजू घालायची होती, म्हणलं चहापत्ती थोडीशी टाकून शिजवून घ्यायची होती मला. घेतलं पाणी, पुसता पुसतामध्येच ठेवलं गॅसवरती, पाणी उकळायला लागलं, पण चहापत्ती टाकायची विसरून गेले परत. हे असं आज व्हायला लागलं गडबडीत गडबड. <laughs> एखादा दिवस असं होतो ना की काही विचारूच नका. <laughs> काय नाही, आता घेते, आता आवरून पुसून घेते सगळं. <laughs> चला म्हणलं वेंदळेपणा पण तुमच्यासोबत शेअर करूया. रोजच चांगल्या गोष्टी चांगलंच असतं असं काही नसतं ना, एखादा दिवस असा पण जातो. <laughs> परवा तुम्ही त्या कमेंटमध्ये म्हणल्यासारखं घाई गडबड असते, आवरायचं असतं आणि कुठेतरी तेल सांडतं, कुठेतरी पाणी सांडतं, काहीतरी होतं, मसाला डबा सांडतो. हां, ते काय त्यांचं नाव उत्कर्ष पवार, त्यांची कमेंट होती ती, हो की नाही? <laughs> असं आणि होतं काहीतरी घाई गडबडीत, आणि आज तसं झालं. तर माझं काय आज लक्षच नव्हतं कामात, त्याच्यामुळे सगळे गडबड गडबड आणि घोटाळाच होत होता आज. चला एखादा दिवस गडबडीच्या नावानं. <laughs> चला मग घेतला आवरून इथं आता कढईमध्ये या मेहंदी भिजत घालते आणि लावून घेते. तो पण व्लॉग तुम्हाला पाहायला भेटेल संध्याकाळी. <laughs> तर चला, व्हिडिओ कसा वाटला तर पटकन मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता आमचा चहा मस्त शिजलेला चहा घेतो आणि कामाला लागतो. <laughs> बाय.